हे पाहू शकता तुम्ही ही व्ही I P पासची लाईन आहे आणि पास काढून तुम्ही तुम्हाला या मोठ्या लाईन मध्ये उभं राहावं लागणार. शनिपार मंडळाचा पुण्यातील हा देखावा, जी द्वारका बुडाली होती समुद्रामध्ये, त्याचा देखावा यांनी इथे निर्माण केलेला आहे. अतिशय सुंदर. व्ही I P passes घेऊन आम्ही इथे आतमध्ये आलो आहोत. व्ही I P पासेसचा पण खूप गर्दी होती. द्वारका इथे निर्माण केली आहे जी प- सध्या सद्य स्थितीत पाण्याखाली आहे गुजरातमध्ये. हे डोळ्याचं पारणं फिटेल असा हा देखावा आहे. नक्कीच नक्कीच बघण्यासारखा आहे. कृष्णाची ही इतकी सुंदर मूर्ती, निद्रा अवस्थेतील मूर्ती, जबरदस्त.
गणपती बाप्पा!
कृष्णाची द्वारका खरंच अशी असेल हे पाहून इथे त्याचा प्रत्यय येतो. जी गर्दी होते त्याला कारणच असं आहे की ज्या पद्धतीने या मंडळाने काम केलंय यावर्षी. ही पहा गणपतीची सुंदर प्रतिकृती गणपतीची. द्वारकेमध्ये कृष्णाचे आणि गणपतीचे जणू दिव्य मिलनच झाले असा भास इथे निर्माण होत आहे. तुम्ही पाहू शकता इथे प्रत्येक भिंतीवरती गीतेतील श्लोक मेन्शन केले आहेत. कर्मण्येवाधिकारस्य मा फलेषु कदाचन हा एक सुंदर श्लोक इथे मेन्शन केलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता हा जो फेमस श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.
देखाव्याला कोणीही हात लावायचा नाही.
ज्या ज्यावेळी धर्माची ग्लानी होते ती त्या तेव्हा भगवंताचा अवतार होतो. आणि अतिशय ही सुंदर कृ- प्रतिकृती द्वारकेची, कृष्णाची शनिपार म- मंडळाने इथे तयार केली आहे. नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट द्यावा आणि पाहावा हा सुंदर देखावा. महेंद्र बी पोद्दार जे कन्सेप्ट डेकोरेशन आहेत, महेंद्र पोद्दार यांचं कौतुक केलं पाहिजे. जे आर्ट डायरेक्टर आहेत मुंबईचे, नक्कीच त्यांचं कौतुक केलं पाहिजे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आता आम्ही शनिपार अ, मंडळाचा जो गणपती बघून आता आम्ही मंडईच्या राजाकडे चाललो आहोत. तुम्ही हा रोड जर पाहिला ना तर या रोडवर तुम्हाला अनेक बोर्ड दिसले आणि त्या बोर्डवर माहिती आहे शिवाजी महाराजांच्या काळातील जे मावळे होते त्या मावळ्यांची इथे माहिती दिली आहे. जसं की रघुनाथ हनु हनुमंते आहे किंवा ज्योतिजी केसरकर आहेत किंवा सिद्धोजी निंबाळकर आहेत, अशा अनेक मावळ्यांची इथे बोर्डवर तुम्हाला माहिती मिळेल. अतिशय सुंदर अशी हा उपक्रम आहे जेणेकरून तुम्हाला गणपती बघताना इतिहास देखील थोडाफार माहिती होईल. ह्या ज्ञान अज्ञात वीरांची आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. खूप खूप चांगला उपक्रम आहे हा. आणि प्रत्येक ठिकाणी हिरोजी इंदलकर जसे ज्यांनी रायगड बांधला, आनंदराव मखाजी, असे अनेक जे वीर आहेत अ, मराठा साम्राज्यातील, त्यांच्या त्यांची माहिती अशी रोडवर बोर्डवर दिली गेली आहे. आता आम्ही इथं मार्गस्थ करत आहोत मंडईच्या राजाकडे.
अखिल मंडई मंडळ पुणे यांचा हा देखावा आहे आणि एक सुंदर अशी गणपतीची मूर्ती तुम्हाला दिसत आहे. इथे वृंदावनची प्रतिकृती इथे त्यांनी उभारली आहे. राधाकृष्णाची अशी सुंदर मूर्ती, पाळणा दिसतोय हा, तो त्याच्यावरती बसलेली दिसेल. राधाकृष्णाच्या पवित्र प्रेमाचं इथे तुम्हाला देखावा प्रत्येक फोटोमध्ये दिसत आहे. गणरायाची सुंदर अशी मूर्ती तुम्हाला इथे दिसेल. राधाकृष्णाचं हे पवित्र प्रेम या देखाव्यातून तुम्हाला दिसत असेल. एक पवित्र वातावरण तुम्हाला इथे अनुभवायस मिळेल. तुम्ही इथे आल्यास खूप छान असा कौतुकास्पद उपक्रम. कृष्णाच्या वृंदावनात गणपती बाप्पा उतरले आहेत. ही पहा गणरायाची मूर्ती, गणपती आणि गौरी. आमच्या मागे पाहू शकता तुम्ही, हा मानाचा पाचवा गणपती आहे पुण्यातील. हा लोकमान्य टिळकांनी हा गणपती उत्सव सुरू केला होता. तो हा केसरीवाड्यातील गणपती, हा केसरीवाड्यातील परिसर आहे आणि अठराशे चौऱ्याण्णव साली हा गणप गणेश उत्सव सुरू झाला होता. केसरीवाडा गणपती पुण्यातील हा मानाचा पाचवा गणपती आहे. लोकमान्य टिळकांनी केसरी या संस्थेचा गणेशोत्सव अठराशे चौऱ्याण्णव पासून सुरू केला. त्यावेळी लोकमान्य टिळक हे विंचुरकर वाड्यात राहत होते. एकोणीसशे पाच पासून ते टिळकवाड्यात आले आणि तिथून हा गणेशोत्सव सुरू झाला. आणि तुम्हाला एक असं वैशिष्ट्य असं आहे की बाकीचे चार मानाचे गणपती आहेत याचा याची जी विसर्जन मिरवणूक आहे ती लक्ष्मी रोडवरून निघते, पण या गणपतीची निवड केळकर रोडवरून जाते. लोकमान्य टिळकांची एक मूर्तिरूप प्रतिकृती आहे आणि त्याच्या समोरच गणपतीची मूर्ती आहे. अतिशय सुंदर मूर्ती आहे ही केसरीवाडा गणपती, मानाचा पाचवा गणपती आहे हा. मानाचा हा चौथा गणपती आहे पुण्यातील. तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणपतीची स्थापना एकोणीसशे एक मध्ये झाली. याचा इतिहास असा आहे की तुळशीबागमधील दुकानदारांचा व्यवसाय भरभराटीला जावा या उद्देशाने या गणपतीची सुरू करण्यात आले होते. तुळशीबाग गणपती मंडळाने वृंदावन उभे केले आहे देखावा निमित्त. भव्य अशी मूर्ती, गणपती बाप्पा मोरया. हे जे कृष्णाचं वृंदावन यांनी उभं केलेलं आहे, अतिशय सुंदर असा देखावा, खूप छान असा देखावा यांनी इथे निर्माण केलेला आहे. जबरदस्त.
गणरायाची भव्य मूर्ती आणि वृंदावनाचा सुंदर देखावा. रात्रीचे दीड वाजले आहे तरीही गर्दी खूप आहे आज तुळशीबागेमध्ये. गुरुजी तालीम मंडळाचा हा पुण्यातील मानाचा तिसरा गणपती आहे. यावर्षी या मंडळाने काशी विश्वनाथ मंदिराची प्रतिकृती निर्माण केली आहे. या हा जो गणपती आहे जो अठराशे सत्याऐंशी साली सुरू झाला आणि हा गणपती हिंदू आणि मुस्लिम समाजातील ऐक्य आणि सलोख्याचे प्रतीक मानला जातो. अठराशे सत्याऐंशी साली भिकू शिंदे, नानासाहेब खाजगीवाले आणि शेख कासम वल्लाद या तिघांनी या मंडळाची स्थापना केली होती.
आपण चालत राहा. चला मित्रांनो, चला.
पुण्यनगरीचा हा मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा अतिशय सुंदर अशी मूर्ती ते तुम्हाला समोर दिसत आहे. असे म्हणले जाते की हे पुणे शहराचे ग्रामदैवत होते. सोळाव्या शतकातील ऐतिहासिक संदर्भानुसार तांबडी जोगेश्वरी हा कसबा पुण्याचे ग्रामदैवत होते. तांबडी जोगेश्वरी हे पुण्यातील सर्वात जुन्या देवळांपैकी एक आहे. याची स्थापना नवव्या शतकात झाली होती. तांबडी जोगेश्वरी हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर हे महाराष्ट्रातील, विशेषतः पुण्यातील सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचे महत्त्वाचे प्रतीक आहे. खालकर चौक मित्र मंडळ हिंद प्रतिष्ठान यांच्यातर्फे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा आणि हा वीर शिवा काशीद यांची यांच्या त्यांच्या आयुष्यातील एक घटना आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप बदलून जातात आणि तिथे त्यांना वीर मरण येतं, तो हा देखावा आहे. वीर शि शिवाजी काशीद यांचा हा देखावा आहे. प्रति शिवाजी ज्यांचं नाव लौकिक आहे इतिहासात, असे वीर शिवाजी काशीद यांचा हा जिवंत देखावा. राजासाठी हे जे वीर मरण ज्या मर्द मराठ्यानं पेललं ते वीर शिवाजी काशीद. भोलेनाथ मित्रमंडळ यांच्यातर्फे यावर्षी जय श्री केदार केदारनाथ मंदिराची प्रतिकृती तयार केली आहे. अतिशय सुंदर अशी शुभ्र अशी ही प्रतिकृती आहे. जय भोलेनाथ, जय बाबा केदार. हे पुण्यातील बाल विकास मंडळाचे मंदिर आहे. यावर्षी यांनी स्वर्णगिरी व्यंकटेश्वर स्वामी मंदिर जे तेलंगणामध्ये आहे त्याची प्रतिकृती अतिशय सुंदर प्रतिकृती ही उभारली आहे. तुम्ही बघू शकता. अतिशय म्हणजे हे बघताच असं वाटेल की हे प्रत्यक्ष तुम्ही त्या मंदिरात तुम्ही आलेला आहात.
अतिशय डिव्हाइन असं हे एन्व्हायरमेंट त्यांनी निर्माण केलेलं आहे. गणपतीची मूर्ती पहा, इतकी सुंदर मूर्ती आहे ही गणपतीची. समोर तुम्ही पाहू शकता हा विष्णूची प्रतिकृती आहे जी झोपलेली आहे. चतुर्भुज विष्णू स्वरूप गणपती. स्वर्णगिरी व्यंकटेश्वरा या मंदिराची प्रतिकृती निर्माण केली आहे. अतिशय सुंदर कलाकृती इथे तुम्हाला दिस-, दिसते आहे. तुम्ही आत गेला तर तुम्हाला विष्णूची झोपलेली अशी प्रतिकृती दिसेल आणि अतिशय खरोखर ह्या देखावा वाटावा, प्रत्यक्ष हे मंदिर वाटावा असा हे त्यांनी पूर्ण देखावा निर्माण केला आहे. नक्कीच तुम्ही इथे भेट द्या. हा तुम्हाला समोर दिसतोय हा ब-, हुतात्मा बाबू गेनू मंडळाचा हा देखावा आहे. अतिशय सुंदर देखावा तुम्ही इथे पाहू शकता. रात्रीचे एक वाजले आहे तरीही गर्दी ही खूप आहे इथे, खूप तुफान गर्दी आहे. कर्नाटकातील जो मैसूर पॅलेस आहे त्या मैसूर पॅलेसची यांनी प्रतिकृती उभी केली आहे. जेव्हा तुम्ही आज जावाल त्यामुळे इतकी सुंदर असं ते पॅलेसमध्ये गेल्यासारखं तुम्हाला इथे भास होईल. अतिशय श्रीमंती जी आहे या मंडळाची ह्या प्रती या देखाव्यातून तुम्हाला दिसते. नवसाला पावना पावणारा गणपती बाबू गेनू मंडळाचा, नवसाच नवसाला पावणारा हा गणपती चांदीच्या आसनावर आसनस्थ आहे. गणपती बाप्पा मोरया. गणपतीच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की या महाराष्ट्रावरती, भारत देशावरती जे सर्व दुःख आहे ते दुःख दुःख दूर करून हा सगळ्यांच्या नवसाला हा गणपती पाव हीच इच्छा. खूप अशी सुंदर प्रतिकृती मैसूर पॅलेस यांनी उभा केलेला आहे आणि अतिशय छान, अतिशय छान चांदीच्या आसनावर आसन असतं असा गणपती. हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती ज्याची ख्याती आहे तो हा भाऊसाहेब रंगारी गणपती तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर अशी प्रतिकृती आहे. हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती. लोकांचे दैवत. महाराष्ट्रातील घराघरात गणेशोत्सव हा जो पोहोचवल्याची सुरुवात ही भाऊसाहेब रंगारी यांनी केली. हे श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचे गणपती मंदिर आणि आता तुम्हाला इथे मूर्ती दिसणार नाहीये आणि आता तुम्हाला तुम्ही इथे पाहत असाल इथे गर्दी पण फार कमी आहे. स्थानाला महत्व नसतं, मूर्तीला महत्व असतं हे यावरून आपल्याला कळतंय. मूर्ती आपल्याला सध्या जे डेकोरेशन उभं केलं आहे त्याच्यामध्ये ती स्थापन केली आहे. आपण आता तिकडे चाललो आहोत.
चला, ज्या भाविकांना तिरुवनंतपुरमला जाऊन अ, त्या मंदिराचे दर्शन घेणे शक्य नाही त्यांनी इथे यावे. स्वतः गणराया दगडूशेठ गण गणपती हा पद्मनाभन स्वामी मंदिरात स्थापन झाला आहे. दरवर्षीप्रमाणे या वर्षीही अतिशय सुंदर असा देखावा अ, दगडूशेठ हलवाई ट्रस्टने उभा केला आहे. रात्रीचे अडीच वाजलेत आणि गर्दी तेवढी नाहीये. गणपतीच्या वर तुम्हाला निद्रा अवस्थेत असलेले विष्णूंची मूर्ती दिसत आहे. वा, ही निद्रा अवस्थेत असलेली विष्णूंची मूर्ती आणि त्याच्या खाली बरोबर आपले गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. सुंदर कलाकृती तुम्ही पाहू शकता इथे. पद्मनाभ स्वामीची जी प्रतिकृती आहे, प्रत्येक जी गोष्ट आहे अतिशय बारीकीने म्हणतो ना आपण, त्या पद्धतीनं इथे सर्व ह्या नक्षीकाम आपल्याला दिसतंय. गणरायाची ही सुंदर मूर्ती, सुवर्ण अलंकारित आपला हा दगडूशेठ गणपती बाप्पा, खूप सुंदर. तर हा पुण्याचा पहिला मानाचा गणपती आहे आणि कसबा पेठेतील हा पहिला मानाचा गणपती, याचं विसर्जन ही पहिलं होतं. अ, राजमाता जिजाऊंनी हा या गणपतीची स्थापना केली होती सोळाव्या शतकामध्ये आणि ह्या गणपतीची मूर्ती प्रकट झाली होती अशी आख्यायिका आहे आणि ह्या प्रकट झालेल्या मूर्तीची स्थापना राजमाता जिजाऊंनी केली होती. अ, या गणपतीची अशी विशेष गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा युद्धावर जायचे बालपणी, त्यावेळेस ह्या गणपतीचे दर्शन घेऊन ते युद्धावर जात असे. त्यामुळे ह्या गणपतीचं एक विशेष महत्त्व आहे. या मंडळाने अ, बल्लाळेश्वर मंदिर पाली याची प्रतिकृती तयार केली आहे. आता तुम्ही जे हे बघताय, हे जे वाडा प्रतिकृतीमध्ये, हे पुण्याचं जे कसबा गणपती मंदिर आहे, हे मुख्य मंदिर आहे जुनं, आणि याच्या जे समोर आहे ते कसबा गणपतीचं जे मंडळ आहे त्याची पूर्ण हे जे प्रतिकृती तयार केली आहे ते मंदिर आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
चला, आता झालं.